नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील सराव संच तीन पॉईंट चार यामधील उदाहरणे सोडवत आहोत. त्यामधील दोन उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओत सोडवलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या पुढील उदाहरणे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. विद्यार्थी मित्रांनो, यामधील पुढचा प्रश्न बघा काय आहे. प्रश्न क्रमांक तीन हा काय आहे बघा. चक्रीय चौकोन एम आर पी एनमध्ये कोन आर बरोबर पाच एक्स वजा तेरा अंश आणि कोन एन बरोबर चार एक्स अधिक चार अंश, तर कोन आर व कोन एन यांची मापे ठरवा. इथे तुम्हाला एक चक्रीय चौकोन दिसतो आहे M N sorry M R P N. यामध्ये पाच एक्स वजा तेरा अंश हे आर कोनाचे माप आहे आणि चार एक्स अधिक चार अंश हे एन कोनाचे माप आहे. आता तुम्हाला चक्रीय चौकोनाचे प्रमेय काय आहे ते माहीत आहे की चक्रीय चौकोनामध्ये पर सम्मुख कोन जे असतात ते काय असतात, परस्परांचे पूरक असतात. या आधारे आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. मग आता उदाहरण कसं सोडवायचं बघा. चौकोन एम आर पी एन हा चक्रीय चौकोन आहे, म्हणून कोन आर अधिक कोन एन बरोबर एकशे ऐंशी अंश चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन. आता यामध्ये किमती ठेवून घ्यायच्यात आर आणि एन या कोनाच्या, म्हणून पाच एक्स वजा तेरा अधिक चार एक्स अधिक चार बरोबर एकशे ऐंशी, म्हणून नऊ एक्स अधिक वजा सॉरी नऊ एक्स वजा नऊ बरोबर एकशे ऐंशी अंश. म्हणून आता इथे काय केलेलं आहे, दोन्ही बाजूंना नऊने भागलेलं आहे, म्हणून काय उरतं एक्स वजा एक बरोबर वीस, म्हणून एक्सची किंमत येते आपल्याला वीस. आता ही एक्स बरोबर जी वीस किंमत आलेली आहे ती आपण काय करायची, ह्या कोन आर आणि एनमध्ये ठेवायची आहे त्या समीकरणांमध्ये. म्हणून पाच एक्स वजा तेरा बरोबर पाच गुणिले एकवीस वजा तेरा बरोबर एकशे पाच वजा तेरा बरोबर <clears throat> ब्याण्णव अंश आणि कोन एन बरोबर चार एक्स अधिक चार बरोबर चार गुणिले एकवीस अधिक चार बरोबर चौऱ्याऐंशी अधिक चार बरोबर अठ्ठ्याऐंशी अंश. म्हणजे आपल्याला त्यांनी काय विचारलं होतं, कोन आर आणि कोन एन यांची मापे विचारली होती, ती आपण इथे काढलेली आहेत. याप्रमाणे आपला हा तिसरा प्रश्न सोडवून झालेला आहे.
प्रश्न क्रमांक चार बघा काय आहे. आकृतीमध्ये रेख ए आर एस हा केंद्र ओ असलेल्या वर्तुळाचा व्यास आहे. बिंदू टी हा वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू आहे. तर दाखवा की कोन आर टी एस हा लघुकोन आहे. यामध्ये तुम्हाला एक वर्तुळ दिसतंय ओ केंद्र असलेले. आर एस ही काय आहे त्या वर्तुळाच्या आर एस काय आहे त्या वर्तुळाचा व्यास आहे. वर्तुळाच्या बाह्य बाह्य भागामध्ये टी हा बिंदू आहे. आता जर आपण हे आर टी एस हे बिंदू जर जोडले तर तिथे एक त्रिकोण दिसतोय आपल्याला तयार झालेला आणि आर टी ही जी रेषा आहे त्या त्रिकोणाची ती काय आहे, ह्या त्रिकोणाची त्रिकोणाचा कर्ण आहे आणि ती ह्या वर्तुळाला छेदतीये आणि तो बिंदू आहे एम बिंदू. मग आता हे उत्तर कसं लिहायचं बघा.
तर रेख आर टी व रेख एस टी काढा. रचना, एम हा बिंदू वर्तुळावर असा घ्या की R dash M dash T रेख एम एस काढा. आता सिद्धता कशी लिहायची आहे बघा. रेख आर एस व ओ केंद्र असलेल्या वर्तुळा रेख आर एस हा ओ केंद्र असलेल्या वर्तुळाचा व्यास आहे, हे आपल्याला त्यांनी दिलेलं आहे. म्हणून एम हा बिंदू काय आहे? वर्तुळावरती आहे. म्हणून कंस आर एम एस बर हे अर्धवर्तुळ आहे, म्हणून कोन आर एम एस बरोबर नव्वद अंश, कारण अर्धवर्तुळामधली आंतरलिखित झालेला कोन काटकोन असतो. हे आहे विधान क्रमांक एक. म्हणून कोन आर एम एस हा त्रिकोण एम टी एसचा काय आहे? बाह्यकोन आहे. म्हणून कोन आर एम एस हा मोठा आहे कोणापेक्षा? कोन टीपेक्षा, कारण त्याचं आहे त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे प्रमेय. हे आहे विधान क्रमांक दोन. म्हणून कोन टी हा काय आहे? लहान आहे नव्वद अंशापेक्षा. कशावरनं? तर विधान क्रमांक एक आणि दोन वरून आपण असं म्हणतोय. म्हणून कोन टी हा लघुकोन आहे हे सिद्ध झालं.